कसं बसले ती, कसं निवांत चाललंय यांचं नुसतं बघा. 4 दिवस का आलो इकडं तर 4 वर्ष झाले आणि रुबाब चालू आहे.
म्हणचाल बिनचाल 4 दिवस झालं म्हणून.
मग
2 दिवस झाले नाही येऊन लगेच 4 दिवस म्हण. हुशार आहे लय.
आज तिसरा दिवस आहे, उद्या चौथा.
अहो ते जातोय की मग. यायचा दिवस पकडायचा नसतो आणि जायचा दिवस पकडायचा नसतो, कळलं का? राहिलं किती दिवस ते महत्वाचं असते.
म्हणजे आल्याला रात्री राहिली नाही आता.
फक्त 2 रात्री. ती आहे ना, त्याचा दिवस गेला आणि त्याचा काय धरता चक्कर.
अय दिदू,
काय म्हणा?
अय पोरी, तुला कोणी मारलेलं मगाशी?
काय हो पप्पा? पप्पानी ना. कोणी मारलं तुला?
कोणी मारलेलं तुला?
माझ्या सोन्याला कोण मारलं होतं मग?
पप्पा.
कच्च्या मारले होते पप्पा? त्याच्या दोन्ही दोन्ही गालात मारलं. ओ माझं सोनं, ओ माझं सोनं.
कशी शिकवले बघितलं का?
मी काय शिकलं नाही. मुलं देवा घरची फुलं, जे बोलतात ते सत्य बोलतात.
मी बिना कामाला मारायला येईल नाही लागलं, तू मारलं आणि माझ्याकडे ढकललं आणि मी मारलं म्हणून तिला सांगितलं.
<laughs> हुशार आहे केले बिना कामाचं म्हणून. लेकरू जर आवरडायला लागलं, खेळायला लागलं की मारतात त्याला शांत बस म्हणून.
दिदू
जिदू माझी शायनी आहे की.
माबाची. माबाची छान आहे की.
हा, बाबाची शायनी आहे, गुडगल आहे.
आजोबाची छान आहे की.
हा.
आजोबाची छान आहे की.
इकडं बघ, इकडे इकडं.
छान बाळ आहे माझं. एक बघ हो घेते येते इथं. तुम्ही काय करताय सगळेजण?
तू काय करते संगीतन?
मी मामाच्या गावाला आली म्हणा.
तर दिदूचे आपले व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगा जावा सगळ्यांनी, म्हणजे अजून प्रोत्साहन येईल दिदूला बोलायला जरा.
हा, नक्की कमेंट करून सांगा म्हणा त्यांना म्हण.
नक्की तुम्ही सांगा.
म्हणजे मी अजून छान छान व्हिडिओ करते.
व्हिडिओ का तुम्ही आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा.
नक्की सांगा.
Bye bye.
तर आलोय बघा हो काही पाठीमागं दिसतंय का काही?
<laughs> लगेच बाय बाय.
Bye bye.
हो का इकडं आहे.
काय घर आहे, घर आहे, घर आहे.
ही आमच्या पूजाचं घर आहे. पूजाचं
माहेर. दिदूच
नाही.
ए नाही, काय नाही आजूळ.
म्हणजे आतमध्ये मोठा आहे, असं इकडं पण भरपूर मोठा आहे.
असू द्या गरीबाचं कसं तर.
तर बाहेर ना असल्यामुळं
असू द्या हो, असू द्या गरीबाचं कसं तर.
तर आम्ही काय अंबानी बी पण आहे गरीबाचं कसं तर असू द्या,
काय सांगाव.
आम्ही पण गरीबच आहे.
<laughs>
हॅलो भाई, तिथं ते पूजा त्यांचा बगीचा आहे भाई.
कसं मुद्दा नाही करायला तेव्हा की
काय करायला लागले?
मजा उडवायला लागलाय आमचा. आणि काय कळते की
कशाला?
काय करा
आम्हाला.
अय दिदू,
दीदी गाली काय
मम्मीचा माझा उडवलाय का आपण? नाही का? नाही आहे का?
नाही.
उडवलाय पप्पानी आता. उडवलाय ना?
हा नाही.
नाही.
उडवलाय ना?
नाही.
पप्पा खोटं बोलत नाहीत म्हणा.
उडवलाय म्हण.
नाही.
उडवलाय म्हण.
पप्पा खोटं बोलत नाहीत.
मला नाही.
म्हण उडवलाय म्हणा.
नाही.
नाही.
उडवलाय.
नाही नाही नाही.
उडवलाय म्हण.
नाही.
कसं आहे लेकरू माझं बघितलं का कसं शिकवते तिला, तरी पोरगी माझ्यासाठी खास करून खोटं बोलत नाही.
<laughs> लय झाडा चढू नका.
मी वाटत.
आता बघा दिदू, तुला मग इथे चिमटी कोण घेतलं बाळा?
आतुनी.
हा, इथे पप्पाने घेतली ना तुला इथे चिमटी? कुठं कुठं घेतली चिमटी तुला पप्पाने?
ते तू सांगितलंय, ती पोरगी म्हणत नाही.
आणि मारले कुठं? तिथं मारले. कशाने मारले? कशाने मारले तुला? काठीनं का हाताने? कशाने मारले? हाताने? गो बाय, बघा.
ती पोरगी तू शिकवली म्हणून तसं करते.
हे, हे, हे. मी शिकवले.
कोणी मारलं तिथे तुला?
मम्मीनी.
आहे का? कसं आहे?
आता कसं मी तुझ्या सोबत.
आता कसं आहे मम्मी तुझ्यासोबत कसं आहे?
आगाऊ पोरगी. माझं बाल आहे होई छोट छोट. माझी दिदू आहे की माझी.
सगळ्याला बाय बाय करा.
बाय कर पिलू, चल.
बाय.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ते करा.
माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा.
म्हणजे नक्की केलं होता का?
Bye bye.
Bye bye.